नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. आपण पाहतोय गौरी गणपती विशेष काही निवडक रेसिपीज. आज आपण पाहतोय खमंग कुरकुरीत खुसखुशीत चकली. गौरी गणपती म्हटलं की सगळीकडे कामाची लगबग असते, वेळ पुरता पुरत नाही आणि मग या घाई गडबडीच्या काळामध्ये आपल्याला मनात असूनही भाजणीची चकली करायला वेळ नसतो. म्हणूनच आज आपण पाहतोय बिना भाजणीची खमंग कुरकुरीत खुसखुशीत काटेरी चकली. घरात अगदी सहजपणे उपलब्ध असणाऱ्या कमीत कमी साहित्यांपासून तासाभरातच ही चकली तयार होते, ती सुद्धा अगदी भाजणीच्या चकलीच्या तोडीस तोड. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. खमंग कुरकुरीत खुसखुशीत काटेरी बिना भाजणीची चकली. बिना भाजणीची चकली करण्यासाठी इथे आपल्याला गॅसवर एक पॅन गरम करण्यासाठी ठेवायचे आणि पॅन गरम झाले की त्यामध्ये आपल्याला 1 वाटी जाड पोहे आणि अर्धी वाटी डाळ म्हणजे पंढरपुरी डाळ म्हणजेच फुटाणा डाळ घालायची आहे. म्हणजे आपण कांदे पोहे करण्यासाठी जे पोहे वापरतो ना तेच पोहे आपल्याला इथे वापरायचे. हे दोन्ही जिन्नस आपल्याला मध्यम आचेवर 1 मिनिटभर गरम करून घ्यायचे. आपल्याला हे खरपूस खमंग भाजून घ्यायचे नाही आहेत, तर फक्त गरम करून घ्यायचे, जेणेकरून यातलं मॉइश्चर निघून जाईल, दमटपणा निघून जाईल. 2 मिनिटं झाली आहेत. आता आपल्याला हे दोन्ही जिन्नस हाताला गरम लागतायत का ते पाहूया. हे पहा, आपल्याला हे दोन्ही जिन्नस हाताला गरम लागतायत. आता गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला हे दोन्ही जिन्नस एका ताटामध्ये काढून घ्यायचे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे. पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरचं छोटं चटणीचं भांडं असतं ना, त्यामध्ये आपल्याला हे दोन्ही जिन्नस बारीक करून घ्यायचे. त्याची आपल्याला अगदी बारीक पावडर तयार करून घ्यायची, बारीक पीठ तयार करून घ्यायचे. फुटाणा डाळ, पंढरपुरी डाळ, डाळ भाजकी डाळ ही भाजलेलीच असते आणि पोहे तशी भाजण्याची गरज नसते. हे दोन्ही जिन्नस तरीसुद्धा आपण भाजून घेतलेले आहेत, गरम करून घेतलेले आहेत आणि पूर्णपणे थंडसुद्धा करून घेतलेत. त्यामुळे हे पहा, अगदी 2च मिनिटांमध्ये याची बारीक अशी पावडर तयार झाली आहे. आता परातीमध्ये एक चाळणी ठेवायची आहे आणि आपण बारीक करून घेतलेलं पीठ या चाळणीमध्ये घालायचं आहे. त्याचबरोबर 1.5 वाटी तांदळाचं पीठ देखील घालायचं आहे आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस चाळणीनं चाळून घ्यायचे आहेत. आपण 1 वाटी जाड पोहे आणि अर्धी वाटी डाळ म्हणजे भाजकी डाळ म्हणजेच पंढरपुरी डाळ घेतली आहे. हे दोन्ही जिन्नस 1.5 वाटी झाली आहेत. या 1.5 वाटीसाठी आपल्याला 1.5 वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. म्हणजे आपलं एकूण पीठ 3 वाट्या झालं आहे. आता हे तीनही वाट्या पीठ आपलं चाळून झालेलं आहे. आता यामध्ये अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून हिंग, चवीप्रमाणे मीठ, 2 टेबलस्पून धने पावडर, 1 टीस्पून जिरे आणि 1 टीस्पून ओवा अशा पद्धतीनं हातानं चोळून घालायचा आहे. हिंग आणि ओवा हे दोन्ही जिन्नस कंपल्सरी आहेत, यामुळे चव तर येतेच, शिवाय पचनक्रियासुद्धा सुलभ होते. 2 टेबलस्पून तिखट लाल मिरची पावडर, 2 टेबलस्पून पांढरी तीळ आणि 4 टेबलस्पून तेल अशा पद्धतीनं कडकडीत गरम करून घालायचं आहे. कडकडीत तेलाचं मोहन घातल्यानंतर प्रथम चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर मात्र हाताच्या साहाय्यानं चोळून चोळून आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ते एकजीव करून घ्यायचे.
आणि लक्षात ठेवा, आपल्याला फक्त 4 टेबलस्पून तेलाचाच वापर करायचा. जर तुम्ही जास्त तेलाचा वापर केलात तर आपली चकली तेलामध्ये विरघळेल आणि ती तेलकटसुद्धा होईल. अगदी 2 टेबलस्पून तेलाचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे. 2 टेबलस्पून तेलाचा वापर केला तर चकली कुरकुरीत होईल आणि 4 टेबलस्पून तेलाचा वापर केलात तर चकली कुरकुरीत आणि खुसखुशीत होईल. हे पहा, आपले सर्व जिन्नस पिठामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झालेत, एकजीव झालेत. आता या पिठामध्ये मध्यभागी खड्डा करायचा आहे. पाहताय ना आपल्या पिठाला रंग किती सुरेख आलाय. आणि गॅसवर एका पातेल्यामध्ये आपल्याला 2 वाट्या पाणी खळखळून उकळून घ्यायचं. लक्षात ठेवा, आपल्याला पाणी गरम करून घ्यायचे नाहीये, तर अगदी खळखळून उकळून घ्यायचे आणि उकळून घेतलेलं निम्मं पाणी म्हणजे 1 वाटी पाणी या पिठामध्ये घालायचं आहे. आता चमच्याच्या साहाय्यानं हे पीठ आपल्याला या गरम पाण्यामध्ये 2 मिनिटं एकसारखं मिक्स करत राहायचं आहे. 2-3 मिनिटांनंतर मिश्रण थोडंसं कोमट होईल आणि मग आता हे मिश्रण कोमट झाल्यावर आपल्या हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं, मळून घ्यायचं आहे. मिश्रण मळता मळता जसजशी गरज पडेल तसतसं 2-2 चमचे पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि हे पीठ आपल्याला एकसारखं मळत राहायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला पीठ खूप घट्ट मळायचं नाही आणि खूप सैलसुद्धा मळायचं नाही आहे. पीठ जर खूप घट्ट मळलं तर आपल्या चकलीला काटे तर छान येतील, परंतु तेलामध्ये ती विरघळेल आणि सैल मळलं तर काटे तर येणारच नाहीत आणि मग तळताना ती लूजही पडेल. हे पहा, आपलं खूप घट्ट ना खूप सैल असं चकलीचं पीठ मळून झालेलं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे. आता आपल्याला ज्यानं चकली करायची आहे त्या सोऱ्याला तेल लावून घ्यायचं आहे. हे पहा, इकडे माझ्याकडं 56 ते 57 वर्षापूर्वीचा पितळेचा सोऱ्या आहे. जसं मला कळतंय तेव्हापासून मी या सोऱ्यानं चकल्या करत आलेलो आहे, त्यामुळे या सोऱ्याशी माझ्या आठवणी खूप जुन्या आहेत. मी तो आईकडून मुद्दामूनच मागून घेतलेला आहे आणि माझ्याकडेच ठेवून घेतला आहे. सोऱ्याला आतून तेल लावून घ्यायचं आहे आणि चकलीची प्लेटही लावून घ्यायची आहे आणि प्लेटची जी खरखरीत बाजू असते ना ती खाली करायची आहे, म्हणजे आपली चकली काटेरी होते. आता मळलेल्या पिठावरचं झाकण काढायचं आहे आणि पुन्हा 1 मिनिट पीठ मळायचं आहे आणि एकसारखं करून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर आपण भाकरीसाठी जेवढा पिठाचा गोळा घेतो ना तेवढा पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि या पिठाच्या गोळ्याला आपल्याला सिलेंडरचा आकार द्यायचा आहे आणि सिलेंडरचा आकार देऊन झाल्यानंतर हा सिलेंडरच्या आकाराचा गोळा आपल्याला सोऱ्यामध्ये दाबून दाबून भरायचा आहे. मध्ये पोकळी राहता कामा नये. मध्ये पोकळी राहिली तर आपली चकली करताना तुटेल. हे पहा, आता आपल्या घरातील कोणतीही अशा प्रकारची गोलसर प्लेट घ्यायची आहे आणि तिच्या मागील बाजूला आता आपल्याला चकल्या पाडायला सुरुवात करायची आहे. पाहताय ना तुम्ही आपली चकली कशी सरसर होतीये, किती वर धरली तरी अजिबात मध्ये तुटत नाहीये आणि काटे तर पहा किती मस्त आले, तरी रंग तर काय सुरेख आलाय. जर तुमची चकली करताना थोडीशी तुटत असेल ना तर त्यामध्ये आणखीन थोडंसं 1-2 चमचे कोमट पाणी घाला आणि पीठ मळून घ्या आणि मग चकल्या करायला घ्या. सर्वसाधारणपणे चकलीचा आकार 3.5 वेढे इतका असतो, परंतु मी किंचित थोडीशी मोठी म्हणजे 4 ते 4.5 वेढे इतका चकलीचा आकार धरलेला आहे. या आकाराची चकली दिसायला खूप छान दिसते. हे पहा, मी एका घाण्याला पुरतील अशा प्रथम 3च चकल्या करून घेतलेल्या आहेत.
तुम्ही सुद्धा कढईमध्ये एका घाण्यात पुरतील एवढ्याच चकल्या अगोदर करून ठेवा, जास्त चकल्या करून ठेवू नका. हे पहा, आपल्या 3 चकल्या करून झालेल्या आहेत. एका बाजूला मी तेलसुद्धा अगदी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तेलामध्ये छोटासा चकलीचा तुकडा टाकला असता पहा पटकन वर येतोय, तो करपत पण नाहीये परंतु पटकन वर येतोय. याचा अर्थ आपला तेल अगदी व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे आणि एक एक चकली हळुवारपणे या तेलामध्ये सोडायची आहे. पाहताय ना तुम्ही, आपली चकली हाताला अजिबात चिकटत नाहीये. अगदी 2च मिनिटांमध्ये या चकल्या तेलावर तरंगायला सुरुवात होईल. अशा वेळी या चकल्यांना चमचा लावून पाहायचा आहे. त्या थोड्या जरी कडक लागल्या ना तर लगेच उलट करून घ्यायच्या. पूर्णपणे वर तरंगून यायची वाट पाहायची नाहीये, म्हणजे उलटण्यायोग्य असतील तर लगेच उलट करायच्या. जर आपण या चकल्या पूर्णपणे वर तरंगून आल्यावर मग उलट केल्या ना तर मग त्याला वाटीसारखा असा खड्डा तयार होतो. म्हणून आपल्याला चकल्या उलट करण्यायोग्य झाल्या की लगेच उलट करायच्यात. चकल्या उलट केल्यानंतर आता आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे आणि मध्यम आचेवर या चकल्या आपल्याला 2-3 वेळा उलट पालट करत करत खरपूस खमंग तळून घ्यायच्यात. लक्षात ठेवा, पहिल्यांदा चकल्या उलट केल्यानंतर आपल्याला त्या मध्यम आचेवर तळून घ्यायच्यात. मंद किंवा मोठ्या आचेवर अजिबात तळायच्या नाहीयेत. जर तुम्ही मोठ्या आचेवर तळल्यात तर त्या आपल्याला तळल्यासारख्या तर वाटतील परंतु आतून कच्च्या राहतील. मंद आचेवर तळल्यात तर खूप तेल पितील, तेलकट होतील. हे पहा, 7 ते 8 मिनिटांनंतर आपल्या तेलावरील बुडबुडे कमी झालेत, आपल्या चकल्या तरंगून वर आल्यात आणि त्या पुन्हा तळाशी जाऊ पाहतायत. याचाच अर्थ आपल्या चकल्या अगदी खमंग खरपूस तळून झालेल्या आहेत. आता अगदी 15 सेकंद गॅसची फ्लेम मोठी करायची. झाऱ्याच्या साहाय्याने झाऱ्यामध्ये तेलातून चकल्या काढून घ्यायच्या. झाऱ्या कढईच्या कडेला मिनिटभर धरायचा आहे, म्हणजे जास्तीचं तेल कढईमध्ये नेथून जाईल. पाहताय ना तुम्ही आपली चकली कशी खमंग खरपूस तळली गेली आहे. रंग तर पहा किती सुरेख आलाय, गोल गरगरीत काटेरी आणि पांढऱ्या तिळांमुळे तर ती आणखीन सुंदर दिसते. आपला चकलीचा पहिला घाणा तळून झालेला आहे. इथून पुढील सर्व चकल्या आपल्याला अशा पद्धतीनेच मध्यम आचेवर खमंग खरपूस तळून घ्यायच्यात. आणि हे पहा, प्लेटवरच चकल्या करायला हव्यात असं काही नाही, तुम्ही पोळपाटावर किंवा तुमच्या चॉपिंग पॅडवर देखील या चकल्या करू शकता. कशाही करा, कशावरही करा, चकल्या अगदी सरसर पाडल्या जात आहेत. किती उंचावरून केल्या तरी अजिबात तुटत नाहीये. उचलताना तेलामध्ये सोडताना अजिबात हाताला चिकटत सुद्धा नाहीयेत, कारण आपलं पिठाचं प्रमाणच इतकं परफेक्ट आहे आणि आपण ते मळून सुद्धा अगदी मस्त घेतलेलं आहे. या प्रकारची बिना भाजणीची चकली करताना काही गोष्टी लक्षात ठेवा, ते म्हणजे प्रमाण अगदी परफेक्ट घ्या. चकलीचं पीठ मळताना उकळत्या पाण्याचाच वापर करा, पाणी हळूहळू घाला. पीठ मळताना खूप घट्ट किंवा खूप सैलसर मळू नका, सहज चकली पाडली जाईल अशा प्रकारे पीठ मळून घ्या. चकली तळण्या अगोदर तेल अगदी व्यवस्थित कडकडीत गरम करून घ्या. चकली तेलामध्ये सोडल्यानंतर ती उलट करेपर्यंत गॅसची फ्लेम मोठीच ठेवा आणि उलट केल्यानंतर मग गॅसची फ्लेम मध्यम करा आणि मध्यम आचेवर सगळ्या चकल्या तळून घ्या. चकल्या तेलामधून काढण्या अगोदर 15 सेकंद गॅसची फ्लेम मोठी करा, म्हणजे चकलीच्या आतमध्ये जर तेल साठलं असेल ना, गरम होऊन पुन्हा ते चकलीतून कढईमध्ये सोडलं जाईल आणि मग आपली चकली तेलकट होणार नाही. तळून झालेल्या चकल्या चाळणीमध्ये काढून घेतल्यानंतर पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आता आपण त्या एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. यातील एक चकली मी तुम्हाला तोडून दाखवतो, आवाज तर ऐका. ऐकलत ना कसा कटकन आवाज आला आणि आतून पहा किती पोकळ झाली आहे. आता पूर्ण चकली मोडून दाखवतो.
पाहिलं ना पूर्ण चकलीचा कसा चुरा झालाय आणि आवाजही कसा कुरकुरीत येतोय. म्हणजे आपली चकली खमंग कुरकुरीत तर झालीच आहे, शिवाय खुसखुशीतही आणि अगदी संपेपर्यंत म्हणजे महिनाभर सुद्धा ती कुरकुरीत खुसखुशीतच राहणार आहे, अजिबात लूज पडणार नाही आणि स्वादिष्ट तर ती असणारच आहे, अगदी भाजणीच्या चकलीसारखी. याआधी सुद्धा आपण गौरी गणपती विशेष मूग डाळ व गव्हाच्या पिठाची खारी शंकरपाळी, चुरमा लाडू, फुल मठरी म्हणजे फ्लावर मठरी, दालमोठ, मोदकाची पिठी व घरीच दुधापासून तयार केलेल्या खव्यापासून खव्याचे मोदक असे रेसिपी पाहिलेल्या आहे. त्या जर तुम्ही अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्या जरूर पहा. तुम्ही सुद्धा या गौरी गणपतीला घाई गडबडीत तुम्हाला जर भाजणी करायला वेळ नसेल तर अशा प्रकारे अगदी भाजणीच्या चवीची खमंग कुरकुरीत खुसखुशीत अजिबात तेलकट न होणारी गोलगरगरीत काटेरी देखणी अशी बिना भाजणीची पटकन अगदी तासाभरातच तयार होणारी चकली तयार करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.